नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपण गेल्या भागमध्ये पाहिलं की आता अर्जुन आणि सायलीचं कल्पनानं ॲनिव्हर्सरीचं कसं जंगी सेलिब्रेशन केलं होतं. त्या दोघांना देखील ते सेलिब्रेशन खूप आवडलं आणि त्याचबरोबर खूप जण देखील त्यामध्ये सामील होते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. आता चैतन्य आणि अश्विन म्हणतो, आता तुमच्या दोघांसाठी खूप भारी आणि मस्त सरप्राईज आहे. तेव्हा अर्जुन विचार करतो आणि विचारतो, कसलं आता सरप्राईज, आता हे तर झालं ना. मग त्याला जरा टेन्शनच येतं आणि त्याच्या आणि अर्जुन आणि सायली दोघांच्याही कपाळावर आटाच पडतात. सायली मनातल्या मनात विचार करते, हा सरप्राईज आपल्यालाच महागात पडायला नको, कारण ह्या दोघांनी काय सरप्राईज केला असेल असे हे दोघं देखील विचार करतात. कारण त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज देखील संपणारच होतं. मग ते दोघं जरा आता चिंतेतच येतात. त्यानंतर अश्विन पळतच जातो आणि लगेच लॅपटॉप घेऊन येतो आणि चैतन्य म्हणतो अश्विनला, अश्विन हा व्हिडिओ प्ले कर. तेव्हा अर्जुन विचारतो, कसला व्हिडिओ? तर ते दोघं म्हणतात सरप्राईज आहे, पाहूनच घ्या. मग ते दोघं लग्नाचा, अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा व्हिडिओ प्ले करतात. त्यामध्ये त्यांचे फोटो, व्हिडिओज खूप काही असतं. ते दोघांना ते पाहून देखील आणखीन जास्त त्यांना टेन्शन येतं. मग अर्जुन विचारतो, हे काय आहे? तेव्हा ते दोघं म्हणतात, तुमच्या लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओ आहेत. मग सायली नकारात्मकपणे अर्जुनकडे बघते आणि ती नकारात्मकपणेच मान हलवते. हे आता व्हिडिओ पुढे प्ले करायला सांगू नका असं ती त्या दोघांना सांगायला सांगते. त्यानंतर कल्पना, प्रताप आणि विमल ह्या तिघांना ते व्हिडिओ फोटोज पाहून खूप छान वाटतं आणि आनंद देखील होतो. त्यानंतर आता काय घडले ते आपण पाहून त्याचं तोंड लपवतो आणि अश्विन आणि अर्जुन अश्विनला विचारतो, तू तर नव्हतास ना लग्नामध्ये, मग हे तुला कसं काय माहिती आहे सगळं?
चैतन्य
तेव्हा अश्विन म्हणतो, मला माहिती आहे मी नव्हतो लग्नात, पण माझा तिसरा डोळा होता ना. मग अर्जुन विचारतो, तिसरा डोळा म्हणजे कोण? आणखीन एकदा चैतन्य तोंडच लपवतो आणि तितक्यातच अश्विन म्हणतो, चैतन्य माझा मित्र, तुला माहितीच असेल. मग तो आणखीन एकदा रागानेच अर्जुन चैतन्यकडे पाहतच राहतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, या पुढचा व्हिडिओ आता प्ले करायला नको असं त्याला सांगतो. मग तरी तो ऐकत नाही आणि तो व्हिडिओ प्ले करतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर पुढील भागामध्ये आता सायली रात्रीच उठते आणि तिची बॅग पॅक करते आणि अर्जुनपाशी येते आणि मनातल्या मनात म्हणते, आता मला आणखीन इथे थांबायला नको, जायला हवं, सकाळ होताच मला इथून जायला हवं, असं विचार करते ती. आणि त्यानंतर ती अर्जुन झोपलेला असतो त्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते, ती त्या टेबलवरती ठेवते आणि लगेच तिथून निघायला लागते. तेव्हा ती खूप दुःखीत राहते आणि ती ती निघतेच तितक्यातच अर्जुनला जाग होते. तो इकडे पाहतो तर सायली नसते. इकडे तिकडे आणखीन पाहतो आणि आवाज देतो तर काहीच उत्तर येत नसतं. तेव्हा तो लगेच गडबडीनं उठतो आणि अचानक त्याची नजर त्या चिठ्ठीवरती पडते. ती चिठ्ठी तो घेतो आणि वाचायला लागतो. त्यामध्ये लिहिलेलं असतं, हे दिवस कधी ना कधी येणारच होता, असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतो. ते वाचून अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या मनात नकारात्मक विचार येतात की त्याला हे जाणून खूप दुःख होतं की मिसेस सायली आता घर सोडून जाणार आहेत म्हणून. तर मित्रांनो, असेच आपल्या मालिकेंचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.